नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी गजानन काळे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, आणखी एका जिल्ह्यामध्ये नवीन aaple sarkar seva kendra वितरणासाठी जाहीरनामा निघालेला आहे. तर मित्रांनो, हा जाहिरात कुठल्या जिल्ह्यासाठी निघालेला आहे, यासाठी नियम व अटी काय काय असणार आहेत, अर्ज कुठे करायचा आहे, अर्ज ऑफलाईन असणार आहे की ऑनलाईन असणार आहे, त्याप्रमाणे किती रिक्त जागा उपलब्ध आहेत, या सर्व बाबीवर आज चर्चा होणार आहे. तरी मित्रांनो, व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि इतर मित्रांना शेअर करा आणि व्हिडिओला अवश्य लाईक करा. मित्रांनो, आपल्या जिल्ह्यामध्ये देखील aaple sarkar seva kendraच्या रिक्त जागेसाठी किंवा आधार केंद्रासाठी जाहिरात निघाल्यानंतर त्याची माहिती जर आपल्याला हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेलवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्या जिल्ह्याचं नाव खाली कमेंट करायचं आहे. ज्यावेळी आपल्या जिल्ह्यामध्ये जाहिरात निघेल त्यावेळी लगेच व्हिडिओ बनवून ती माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजची माहिती पाहण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, गुगलमध्ये यायचं आहे आणि गुगलमध्ये मुंबई शहर mumbaicity.gov.in हे वेबसाईट ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये काय करायचं आहे मित्रांनो, सूचनामध्ये यायचं आहे. सूचनामध्ये आल्यानंतर घोषणावरती क्लिक करून घ्यायचं आहे. घोषणावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल जाहिरात aaple sarkar seva kendra मागणी अर्ज 2025. तर संचिकेमध्ये यायचं आहे, पहावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर पूर्ण असा जाहिरात दिसेल. यामध्ये आपण या ठिकाणी पाहू शकता संख्या किती असणार आहे या ठिकाणी पाहू शकता आणि वार्ड सुद्धा या ठिकाणी दिसतील आपल्याला, कुठल्या वार्डामध्ये किती जागा उपलब्ध आहेत ते याप्रमाणे पाहायचं आहे. त्यानंतर पूर्ण एकदा व्यवस्थित वाचायचं आहे. अर्ज प्रक्रिया ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही असणार आहे आणि अर्ज स्वीकारण्याचा कालावधी 11/9/2025 पासून ते 10/10/2025 या कालावधी असणार आहे. आणि ऑफलाईन अर्ज जो आहे आपल्याला या ठिकाणी परत जे आहे सामान्य प्रशासन विभाग जिल्हाधिकारी कार्यालय DD building हा जो आहे मित्रांनो या ठिकाणी आपल्याला जमा करायचा आहे. कधीपर्यंत, 11/1/2025 पासून ते 11/9/2025 पासून ते 10/10/2025 या कालावधीमध्ये. आणि वेळ जो असणार आहे मित्रांनो संध्याकाळी 5 वाजेपर्यंत असणार आहे. त्यानंतर खाली यायचं आहे, या ठिकाणी अटी व शर्ती आहेत, पूर्णपणे व्यवस्थित एक ना दोन वेळा वाचा, व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला फॉर्म भरायचा आहे, व्यवस्थित वाचून घेऊन त्याच नंतर आपला अर्ज करायचा आहे. आणि जी आपली निवड प्रक्रिया होणार आहे मित्रांनो अशा प्रकारे होणार आहे. एकूण 100 गुण असणार आहेत. यामध्ये मित्रांनो कोणत्याही शाखेचा पदवीधर असल्यास 30 गुण मिळतील, पदव्युत्तर असल्यास 25 गुण, CSC केंद्र असल्यास 25 गुण आणि समितीकडील गुण 20 असणार आहेत. 20 गुणामध्ये देखील विभागणी असणार आहे, त्यामध्ये सामान्य ज्ञानासाठी 6, त्यानंतर अशा प्रकारे 20 गुणाची देखील विभागणी असणार आहे. त्यामुळे एकदा व्यवस्थित पूर्णपणे वाचा.
त्यानंतर काय करायचं मित्रांनो, अर्ज करण्यासाठी परत होम पेजवरती यायचं आहे आणि जाहिरातमध्ये यायचं आहे. या ठिकाणी aaple sarkar seva kendra मागणी अर्ज ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर हा फॉर्म ओपन होईल. या ठिकाणी फोटो लावायचा आहे. अर्जदाराचे संपूर्ण नाव, पत्ता, मोबाईल नंबर, ईमेल ID, त्यानंतर Aadhaar number, PAN card number सगळं व्यवस्थित टाकायचं आहे. CSC ID असेल तर ID टाका आणि टेक्स्ट सर्टिफिकेट असेल तर त्याची तुम्ही सर्टिफिकेटचा नंबर टाकू शकता. त्यानंतर हे पूर्ण माहिती भरायची आहे. शैक्षणिक पात्रता, संगणक कौशल्य जे असेल ते, त्यानंतर अपेक्षित aaple sarkar seva kendraची माहिती, कुठे आपल्याला aaple sarkar seva kendra चालू करायचं आहे तेथील पूर्ण पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे. aaple sarkar seva kendra स्थापन करण्याचा जागेचा अक्षांश रेखांश, लॉंगिट्यूड लॅटिट्यूड आपण अक्षांश रेखांश आपण यामध्ये भरायचा आहे. जागेचं स्वरूप भाड्याने किंवा स्वतःचा, इंटरनेट आहे कुठला आहे, स्पीड किती आहे, सर्व हे माहिती भरायचं आहे. प्रिंटर, त्यानंतर बायोमेट्रिक किती आहे, संख्या भरायची आहे, स्वयं घोषणापत्र व्यवस्थित भरायचं आहे, फोटो लावायचा आहे, सही नाव टाकायचे आहे आणि आवश्यक कागदपत्रासहित हे सर्व कागदपत्रे जोडायचे आहेत. जोडून आपल्याला हा ऑफलाईन अर्ज जमा करायचा आहे. त्यापूर्वी हा ऑनलाईन, याला ऑनलाईन पण आपल्याला अर्ज करायचा आहे. हा एकदा पूर्णपणे वाचून घ्यायचा आहे मित्रांनो. आणि इथं देखील सही करायचं आहे, नाव टाकायचं आहे आणि तारीख दिनांक देखील टाकायचा आहे. त्यानंतर परत होम पेजवरती आल्यानंतर आपले सरकार या ठिकाणी पाहू शकता. हा जो गुगल लिंक आहे ह्याच्यावरती क्लिक करायचा आहे ऑनलाईन अर्ज करण्यासाठी. त्यानंतर आपल्यासमोर गुगल फॉर्म ओपन होणार आहे. या ठिकाणी ईमेल ID टाकायचा आहे, त्यानंतर पूर्ण नाव टाकायचं आहे, अर्जदाराचा सध्याचा फोटो, आधार कार्ड असेल तर यस, पॅन कार्ड, हे पूर्ण जे आपण ऑफलाईनमध्ये भरलेलं आहे तीच माहिती यामध्ये भरायचं आहे आणि पूर्ण जे जे डॉक्युमेंट जोडायचे आहेत सर्व डॉक्युमेंट्स याला अटॅच करायचे आहेत आणि हा देखील फॉर्म आपल्याला सबमिट करायचा आहे आणि याचा प्रिंटआउट काढायचा आहे आणि त्या ऑफलाईन फॉर्म बरोबर जोडून ते जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जमा करायचं आहे. आपल्या लक्षामध्ये आलं असेल मित्रांनो, तारीख जी आहे महत्त्वाचं 11/9 पासून ते 10/10 पर्यंत हे आपल्याला अर्ज जमा करायचे आहेत. जे इच्छुक aaple sarkar seva kendra चालवण्यासाठी जे CSC केंद्र चालक इच्छुक असतील त्यांनी हे अर्ज करू शकता आणि आपला केंद्र चालवू शकता. मित्रांनो, नक्कीच हा व्हिडिओ आपल्याला आवडला असणार आहे. आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि इतर मित्रांना शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.